नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रक्षेपण योजनेअंतर्गत पुण्यात भरती सुरू झाली आहे. तरी या भरतीसाठी फॉर्म कसा भरायचा आहे, याची काय वयाची अट आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट. मित्रांनो, या पदाचे नाव आहे विविध युवा प्रक्षेपण पदे. एकूण जागा 682 आहेत. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण पुणे. वेतन श्रेणी 10,000 रुपये प्रति महिना. वयाची अट 18 ते 35 वर्ष. भरतीची फी फी नाही. आता मित्रांनो, आपण वॅकेन्सी डिटेल्स पाहून घेऊया. मित्रांनो, पदाचे नाव विविध युवा प्रक्षेपण पदे आहे. पदसंख्या 682 आहे. वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष आहे. टोटल पदसंख्या 682 आहे. आता मित्रांनो, यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे हे सांगतो. मित्रांनो, ह्या फॉर्मची लिंक आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मी देऊन ठेवतो, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला मित्रांनो, आपण कसा भरायचा हे सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला वर दिलेल्या टेबलमधून ऑनलाईन अर्ज येथून या लिंकवर क्लिक करायचे आहे. म्हणजे मी व्हॉट्सअपला जी चॅनलला जी लिंक देणार आहे त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही शासनाच्या अधिकृत पोर्टलवर पोहोचाल. तिथे तुम्हाला अप्लाय नाव हा पर्याय शोधून त्यावर क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर भरतीचा फॉर्म उघडेल. उघडल्यानंतर फॉर्ममध्ये जी माहिती विचारली आहे ती माहिती भरून घ्या. मित्रांनो, माहिती अचूक आणि बरोबर असणे अनिवार्य आहे. चुकीची माहिती आढळल्यास आणि निदर्शनास आल्यास उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात येईल. पुढे तुम्हाला भरतीसाठी लागणारे आवश्यक असे सर्व कागदपत्रे फॉर्ममध्ये अपलोड करायचे आहेत. या भरतीसाठी कोणत्याही स्वरूपाची परीक्षा फी आकारली जाणार नाही. सर्व पात्र उमेदवारांना अर्ज सादर करता येणार आहे. शेवटी या भरतीचा पूर्ण भरून झाल्यानंतर एकदा अर्जामध्ये भरलेली माहिती तपासून घ्यायची आहे. माहिती बरोबर असल्याची खात्री पटल्यानंतर फॉर्म खाली दिलेल्या सबमिट बटनावर क्लिक करून अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहूया की ह्याची मंथ सॅलरी किती आहे. मित्रांनो, ही जॉब फक्त 6 महिन्यासाठी असणार आहे.
तर यासाठी उमेदवारांना नोकरी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहून घेऊया त्यांचे वेतन पगार किती असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 12वी पास असेल तर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. जर तुमचा ITI किंवा डिप्लोमा पास असाल तर तुम्हाला 8000 रुपये मिळणार आहेत आणि जर तुम्ही पदवी पास असाल तर तुम्हाला 10,000 रुपयापर्यंत मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्याचे डेट्स पाहून घेऊया. मित्रांनो, ह्याचे डेट्स आहे, अर्ज सुरू झालेली तारीख 13 ऑगस्ट आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजे 19 ऑगस्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. ह्या फॉर्मची लिंक आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मी देऊन ठेवील. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.